Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बेकायदेशीर वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल विभागाच्या वतीनं तहसीलदार संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपाययोजना आखण्यात आल्यात. त्यास तितक्याच प्रमाणात यश देखील आलंय. मात्र लोकसभेच्या कामामुळे त्याकडे पाहिजे तितका वेळ देता आला नाहीये. याचाच फायदा वाळू तस्करांसह शासकीय वाळू डेपोवाल्यांनी घेतलाय. बेकायदेशीर वाळू तस्कर रोखण्यासाठी नियोजनाप्रमाणे रात्री नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते हे आपल्या पथकासह सुरेगाव शिवारामध्ये गस्त करत असताना कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या समोर सुरेगाव ते कोळपेवाडी रोडवरनं माहेगाव देशमुखच्या शिवारात असणाऱ्या मारुती मंदिराच्या जवळून विना नंबरच्या निळ्या रंगाच्या सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर आणि त्यास जोडलेली दोन चाकी डम्पिंग ट्रॉली यामध्ये अवैध शासनाच्या मालकीची पाच हजार रुपये किमतीची वाळू महसूल पथकानं अडवून कारवाईसाठी तहसील कार्यालयामध्ये आणत असताना एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार यानं महसूल विभागाची गाडी अडवली. त्या गाडीमधनं कैलास देवराम कोळपे तसेच आकाश मदने, सुनील मेहरखाम हे हिरो कंपनीच्या डिलक्सवरनं तीन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि ट्रॅक्टरवरील महसूल कर्मचारी संकेत पवार आणि योगेश सोनोने यांना खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सदरचा ट्रॅक्टर पळवून नेलाय. या घटनेबाबत नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते यांनी तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देऊन कैलास देवराम कोळपे तसेच आकाश मदने, सुनील मेहरखाम या तीन अनोळखी इसमांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. यामधील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे करतायत. या दरम्यान महाराष्ट्र शासनानं वाळू सर्वसामान्य जनतेस सहज आणि माफक दरामध्ये उपलब्ध व्हावी यासाठी कुंभारी शिवारामध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करून शासकीय वाळूचा डेपो उभारण्यात आला. मात्र या वाळू डेपोमध्ये मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळूची विल्हेवाट लावली जाते. यामध्ये महसूल यंत्रणा आणि स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते यांचे हात ओले करून बिनबोभाट कारनामे सुरू आहेत. याबाबतीत तहसीलदार संदीप भोसले यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. याबाबतीत स्थानिक नागरिकांनी अनेक व्हिडिओ काढलेत. वेळप्रसंगी जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्र्यांना सादर करून सूचना वजा इशारा देखील नागरिकांनी दिलाय. यामध्ये दोषी असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी उपस्थित नागरिकांनी खासगीमध्ये केली आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.